हे आज कालची सगळी दमलेली मंडळी आहेत, विसर्जन करायला गेलेली सगळी दमलेली मंडळी आहेत. एक विघ्नेश आहे, आर्यन आहे. बाय बाय, आम्ही येतो फिरून, झोपा तोपर्यंत. भजनाला कुठे सांग, भजन असेल तर आम्हाला. पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आपण चाललोय पोखरबाव. हॅलो गँग, रेडी रेडी?
जिबा जिबा.
याला जुबा केसरी खायची आता, याला विमल खायची.
आबाजिबा. आबाजी.
तर आता गाडीत तर बसलोय, आजी वगैरे, आजी आत्या आणि मम्मी बसते. तर आता थोड्याच वेळात निघू आपण.
अजून तो बुजत नाही. आतमध्ये मस्त आहे.
जाऊन येऊया का, बघून येऊया का?
प्लास्टर केलं त्याला.
लास्ट.
तर गाईस, हा आहे निपाणीचा धबधबा.
हा स्टिक देऊ. So we are at now Pokharbao Ganesh मंदिर. चला या. देऊळ आहे. तुम्ही बरोबर ऐकला हो, हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव जेव्हा अज्ञातवास भोगत होते त्यांनी खूप ठिकाणी शिवमंदिर बांधले आणि असेही म्हणतात की ते मंदिर त्याने एका दिवसात बांधले. कोकण प्रांतातील पांडवांच्या पाऊलखुणा असलेला तितकंच प्रसिद्ध आहे. संगमरवरी चौथऱ्यावर काळ्या पाषाणात चतुर्भुजी गणेश एका आसनावर बसला दिसतोय. आपल्या लाडक्या बाप्पाच्या पाया पडत असताना पाण्याचा झुळझुळ आवाज कानावर येत होता. त्या पाण्याच्या आवाजाचा शोध घेत असताना मंदिराच्या उजव्या बाजूला खाली जायला पायऱ्यांचा रस्ता मला दिसला. पोखरबाव तर खरं तर या शब्दाचा अर्थ मला गवसला आहे. इथे डोंगराला एक खूप मोठी नैसर्गिक छिद्र पडली आहे आणि त्यातूनच पाण्याचा ओढा वाहत जातो. डोंगर पोखरला गेला म्हणून पोखर आणि तळे पाण्याचा ओढा विहीर त्याला बोलतात बाव, म्हणून हे स्थान झालं पोखरबाव.
इथून नाही ना, सरळ चाल.
तर आता आपण आलोय देवगडला.
हा, पवनचक्की आली.
ह्या पवनचक्कीकडे रोड जातो.
मग इथूनच गाडी फिरते.
तर आता आपण दुसरा स्टॉप घेतलाय देवगड पवनचक्की. बघा आता आपण देवगड बीच आणि पवनचक्की जिथे आता आलोय.
चला यायचं ते.
तर आता देवगडचा स्पॉट फिरून आलाय. तर आता आपण चाललोय खवळे गणपती. काय लेझर लाईट कशाला घेतली?
लेझर लाईट. अरे मला आवडते म्हणून मी घेतली.
चल.
अरे इथं गाड्या लावल्यात वाटतं सगळ्यांनी ना.
जर तुम्हाला खवळे गणपतीला यायचं असेल, डेपोच्या त्या साईडला जो रोड आहे पवनचक्कीचा, तिथून तुम्हाला आज जाऊन तुम्हाला दोन रोड येतील. एक पवनचक्कीच्या त्या साईडला जाईल आणि एक तारामुंबरीकडे जाऊन आतमध्ये एक ब्रिज लागेल. त्या ब्रिजच्या राईट साईडला खाली उतरण आहे, तिथून उतरून तुम्हाला लेफ्ट साईडला यायचं आहे. आणि लेफ्ट साईडला स्ट्रेट स्ट्रेट येऊन इथं हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्याच्या पुढेच आपला खवळे गणपती आहे. त्याला विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जातोय. तर आता आरती सुरू होते. आम्हाला चांगला टाइम भेटला आरतीसाठी.
ह्याच्यामध्ये कोणता बॅक्टेरिया असतो?
हे काय?
त्याच्यामध्ये लॅक्टिक गामाच असतो, सेम असतात बॅक्टेरिया.
सेम असतो ना?
नाव दिलकुश आणि माझ्या प्रकल्पाचं नाव आहे राष्ट्रयंत्र. तर आज आपण पाहणार आहोत की आजच्या काळात लोक ऑपरेशन करायचे तर तेव्हा कसं त्यांच्या बॅक्टेरियाचं नियोजन. आधीच्या काळात काय अल्कोहोल नव्हते, तर त्याला क्षार वापरलं जायचं. तर आपण दोन मेथड असतात, chemical method, physical method. Physical method मध्ये बाष्प येतं, बाष्पयंत्र येतं, त्याच्यात आम्ही पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर तिथं इथं बांधलेली होती आणि त्यानंतर हे सील पॅक केलं जातं आणि खालनं गॅस पेटवला जातो आणि त्याला हीट पाणी उकळतं आणि चांगलं उकळल्यावर जे मरून जातं तर ते करत जातं. आणि केमिकल मेथडमध्ये क्षार आपण घरात अल्कोहोल वापरतात, तर आधी त्याला क्षार वापरतात. ती घरात केलेली आहे घरच्या हा.
आता मी आलो आहे खवळे गणपत महागणपती. तर आता तुम्हाला याच्या व्यतिरिक्त इन्फॉर्मेशन म्हणजेच माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला दर्शन झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. महाराष्ट्रातील हा गणपती 21 दिवसात 3 रूप दाखवतो आणि ही परंपरा शिवरायांच्या काळापासून म्हणजे 320 वर्षापासून सुरू आहे. या गणपती संदर्भात अशी आख्या ऐकायला भेटते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारातील प्रमुख गुराब जातीच्या जहाजाचा प्रमुख शिव तांडेल ह्याला मूल होत नव्हतं. पुढे एक दिवस त्याच्या स्वप्नात गणपती बाप्पा येतात आणि त्यांना असं सांगतात की तू माझा मोठा उत्सव कर, मग तुला पुत्रप्राप्ती नक्कीच होईल. 1701 मध्ये त्यांनी हा उत्सव सुरू केला आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त सुद्धा झाले. त्याचं नाव त्यांनी गणोजी असं ठेवलं. आज त्यांच्या गणोजीची 9वी का 10वी पिढी हा उत्सव त्या जल्लोषाने साजरा करत आहे. हा उत्सवातील मूर्ती बनवण्यासाठी शेतातून 1.5 टन माती घरात आणली जाते. फक्त अंगाला सफेद चुना लावून ही मूर्ती पूजेला बसवली जाते. दुसऱ्या दिवशी मातीचा उंदीर तिथे बसवला जातो. तिसऱ्या दिवशी या गणपतीच्या रंगकाम सुरू होतं. पाचव्या दिवशी ही मूर्ती रंगवून पूर्ण होते. पुढे 7व्या, 11व्या, 15व्या, 17व्या, 20व्या असे प्रत्येक दिवशी रंगकाम सुरूच असते. शेवटच्या विसर्जनाच्या दिवशी गणपतीच्या अंगावर अशा प्रकारे पिवळे टिपके पाडून त्याच्या उगरीत अजून भर टाकली जाते.
तर गणपती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ताराबोबरीत हा खवले महागणपती आहे.
तर या महागणपतीला लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स भेटलंय, हे बघा. आणि हा 21 दिवसात 3 रूपात दिसणारा जगातील पहिला गणपती आहे. आता खवळे गणपतीचे दर्शन तर झाले, आता जाऊया आता आपण घरी. तर कसा वाटला आपला आजचा Khawale Mahaganpati Vlog? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.